गावगड सुटला. लढत झाली गाव गटामध्ये. मानेगावकर आहे, तीनला शेळगाव गाड्या सुटल्या, चारला पारेवाडी करवाडीकर आहे आणि सहाला उंजर्लीकर. लढत चालू झाली बघा, पड्याला तिघात लढत आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. तीन नंबर वरती सुंदर अशी गाडी पळते शेळगावकरांची. चार नंबरला पारेकरवाडी आणि तिकडे पड्याल उंजर्लीकर. अतिशय सुंदर. डोळ्याचं पारणं फिटलं, फक्त मागल्या गाड्या लक्ष. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक दोन सुटला. सिद्धनाथ व माननीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त इथला भव्य दिव्य अशा मैदानातला गाडी क्रमांक दोन पळतोय. सुंदर अशी गाडी पळते चार नंबर वरती वाळवेकरांची. गाड्या सुटल्या. गट क्रमांक तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवले. सुंदर अशा मैदानातला गट क्रमांक तीन पळतोय. बघा कुठल्या गाड्या सरळ येत आहेत. सुंदर अशी गाडी पळते तीन नंबर तासावरती, गाडीवरती लक्ष द्या. सुंदर अशी गाडी पळते, जंट्याची गाडी, अतिशय सुंदर. सुंदर असं खरसुंडीकरांचे आदतचं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक चार पळतोय. चार मध्ये लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतात. एकला विठलापूरकरांची गाडी पळतोय, दोन ला करमाळकर पळतायत, तीन ला देवी खिंडीकर पळतायत, चार ला बालेकवाडीकर आणि पाच ला दिगंजीकर. दोघात लढत चालवली. आड्याल करमाळकर आणि पड्याल चार वरती बालकवाडीकर, दोघात लढत. गाड्या सुटल्या. गट क्रमांक पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालवली. सुंदर असं एक खरसुंडीकरांचं मैदान आदतच. बघा कुठल्या गाड्या सरळ पळतायत. गट क्रमांक पाच पळतोय. मागणे गाड्या गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. सुंदर असं खरसुंडीकरांचं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक सहा पळतोय. सहा मध्ये पाच गाड्यात लढत चालवली. एक नंबरवरती कोरेगाव, दोन नंबरवरती माळशिरस, तीन ला चिंचाळे, चार ला खवळे, पाच ला हिंगणगाव. सुंदर गाड्या पळत आहे. सुंदर अशी लढत आहे. दोघात लढत अतिशय सुंदर लढत झाली एक आणि दोन मध्ये. गाड्या सुटल्या. गट क्रमांक सात सुटला आणि सात मध्ये लढत चालवली. बघा गाड्या पळत आहे. तिघात लढत आहे आणि आता दोघात चालू आहे.
दोघात लढत चालवली. दोन नंबरवरती जांभूळकरांची गाडी पळते आणि तीन नंबरवरती मंगरुळकर. दोघात लढत आहे. अतिशय सुंदर. बघा मागल्या गाडीवर लक्ष द्या, ड्रायव्हर पडला, सुटला, गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. सुंदर अशा मैदानातला गट क्रमांक आठ पळतोय. आठ मध्ये तिघात लढत आहे. दोन नंबरवरती किल्ले मच्छिंद्रगड, तीन नंबरवरती विठलापूर आणि चार नंबरवरती सुळेवाडी. अतिशय सुंदर लढत झाली दोघा आणि लढत चालवली. गट क्रमांक या मैदानातला आठ पळतोय. आठ मध्ये दोघात लढत चालू आली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर अशा मैदानातला गट क्रमांक आठ तिघात लढत आहे. गाड्यावर लक्ष द्या. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला. अतिशय सुंदर. मागल्या गाड्यावर लक्ष द्या. मैदानातला सुटला. दहा मध्ये लढत चालवली. एकला विटेकरांची गाडी आहे, दोनला महाशिरसकर, तीनला भिवघाटकर, चारला गणिक आणि पाचला बलवडी तांदगाव. लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतात बघा. तिकडे पाच नंबर वरती बलवडीकरांची गाडी पळते, तीन नंबर वरती विशाल ड्रायव्हरची गाडी पळते. दोघात लढत, दोघात लढत अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या, अकरा सुटला आणि अकरा मध्ये लढत चालवली. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानातला गाडी क्रमांक अकरा पळतोय. एकला करडोरकर, दोनला जागोडीकर, तीनला गारडीकर, चारला लासुर्णे आणि पाचला ओडिसा कटककरांची गाडी. गाड्यावरती लक्ष द्या. दोघात लढत चालवली. अतिशय सुंदर. मागल्या गाड्यावर लक्ष द्या. गाड्या सुटल्या. गट क्रमांक बारा सुटला. बारा मध्ये लढत चालवली. एकला रेणावीकर. दोनच गाड्या पळतायत बघा. गाड्यावर लक्ष द्या. कुठल्या गाड्या समोर येत आहेत बघा पंच. येऊ द्या चला. गट क्रमांक या मैदानातला तेरा पळतोय. तेरा मध्ये तिघात लढत आहे. दोघात लढत चालवली. दोन नंबर वरती वाळुजकर, तीन नंबर वरती खरसुंडीकर. वाळुजकर आणि खरसुंडीकरांच्या मध्ये लढत. आड्याल वाळुजकर आणि पड्याल खरसुंडीकर. अतिशय सुंदर वळवा. सोडा गाड्या सोडा, झेंडेवाले गाड्या सोडा.
बैलगाडी मालक गाड्या दाबून धरायचा प्रयत्न करा. चौदा मध्ये एकला लेंगरेकर, दोन ला देवी खिंडीकर, तीन ला मादळमुठीकर, चार ला माळशिरसकर आणि पाच ला चिकन हो चिकमोल तयार व्हायचंय. या मैदानातला चौदा सुटला, चौदा सुटला आणि चौदा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. गट क्रमांक चौदा पोहोचतोय. बघा कुठल्या गाड्या सवणी पळत आहेत. दोघात लढत आहे. मागल्या गाड्यावर लक्ष द्या. गाड्या सुटल्या, बाहेर जाणाऱ्या गाड्यावरती लक्ष द्या. पंधरा पळतो, पंधरा मध्ये लढत आहे. दोन गाड्यात लढत चालवली, गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर. मागल्या गाड्यावर लक्ष द्या. क्रमांक या मैदानातला सोळा सुटला आणि सोळा मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. सुंदर अशा गाडी क्रमांक सोळा पळतोय. गाड्यावरती लक्ष द्या. दोघात लढत चालू झाली. आळ्या लेंगरेकर आणि पळ्याल तिकडं पारेकर. अतिशय सुंदर. सुटल्या गाड्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. गट क्रमांक सतरा मध्ये सुंदर अशा गाड्या पळत आहेत. गाड्यावरती लक्ष द्या, कुठल्या गाड्या सरळ येतात बघा. लढत चालू झाली दोघात. अतिशय सुंदर बघा लढत. सोळा गाड्या सुटला. गाडी क्रमांक अठरा सुटला आणि अठरा मध्ये लढत चालू झाली. अठरा पळतोय. गट क्रमांक अठरा मध्ये सुंदर अशा गाड्या पळत आहे आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. बघा बघा गाड्यावर लक्ष द्या. अतिशय सुंदर प्रशांत ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. गट क्रमांक गट क्रमांक या मैदानातला एकोणीस सुटला. सुंदर असं खरसुंडीकरांचं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक एकोणीस पोहोचतोय. एकोणीस मध्ये दोघात लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळत आहेत आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. दोघात लढत आहे. गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर दादा ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग.
गड क्रमांक गड क्रमांक या मैदानातला एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये लढत चालू होली. एकला कासेगाव, दोनला वाळवा, तीनला मायणी, चारला देवकरवाडी, पाचला मादळमुठी, सहाला बेलगरवाडी. सहा गाड्यात लढत. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. दोघात लढत चालू आली आणि सुंदर अशी गाडी पळते बघा वाळवेकरांची. अतिशय सुंदर बारीक ड्रायव्हर सिरसवडीकर.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गडी क्रमांक वीस सुटला आणि वीस मध्ये या ठिकाणी चुरस पाहायला मिळते. इकडे एकला देवराष्ट्रीकर आहे, दोनला लिमकर आहेत, तीनला पारेकर आहेत, चारला गानंदकर आहेत, पाचला खरसुंडीकर आहेत आणि सहाला देवी खिंडीकर आहे. अतिशय सुंदर बैलाबरोबर ड्रायव्हरचाही कस पणाला. मास्तर चांगला पाहिजे, मास्तर चांगला तर पोरगा चांगला. त्या पद्धतीने या ठिकाणी या गरुडाला शिक्षण द्यायचं काम चालू केलंय. चिंचाळीकरांचा गरुडा. जाऊ द्या, पंचवीसच्या गाड्या जाऊ द्या, पटपट गाड्या जाऊ द्या. एकोणतीस वाले तयार राहायचंय. हो जाऊ द्या, पटपट गाड्या जाऊ द्या. देवदेव करणार, पटपट जाऊ द्या. वाजले किती बघा, फायनल डोळ्याच्या उजेडात घ्यायचंय. साडेतीन वाजले. जाऊ द्या, पटपट गाड्या जाऊ द्या. काळू बाळूचा जोड मैदानात आला. सागर आणि परसू बैलगाडी जाऊ द्या. अशोक पाहुण्यांचा राजा मैदानात आला. जाऊ द्या, पटपट जाऊ द्या. हा फक्कीवाले नंबरडेकर आबा फक्की टाकूला पैरेकरी बघा आणि गाड्या झुपण्याचा मार्ग धरा. हो येऊ द्या, पाय उचलून घ्या. बाकीच्या गाड्या अर्धा तास झालं खाली गेल्या. आणि गाडी नोंदवायला आता इकडे कोणी येऊ नका. गाड्यात बघा किती वाजले, तेहतीस हा शेवटचा गट जाहीर आहे. गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. गाडी क्रमांक बावीस मध्ये सुंदर अशा पाच गाड्या आणि पाच गाड्या लढत चालू आहे. इकडे एक ला अंजनगावकर आहेत, दोन ला भिकवडीकर आहेत, तिकडे तीन ला उंबरगावकर आहेत, चार वरती खळवेकरांची गाडी पळते आणि तिकडे पाच ला पंढरपूरकर. कसा आहे आदत, कसा चर्रा नाही, पळल्याशिवाय पर्याय नाही. बैलही दमतात आणि ड्रायव्हर सुद्धा दमतोय.
या या चला गाड्या सोडा गेलेल्या.
पुजारी यांच्या आयोजनाखाली आजचं हे मैदान पार पडतोय आणि आजच्या या मैदानातला क्रमांक तेवीस सुटला. तेवीस मध्ये लढत चालू आहे, लढत चालू आहे. इकडे एक ला लेंगरेकर आहेत, दोन ला गार्डीकर आहेत आणि तीन ला मायणीकर आहेत. तिघांसाठी तटीची लढत चालू आली. अतिशय सुंदर अशी लढत झाली. काटा किर लढत पाहिला.
ड्रायव्हरसाठी पाचशे आणि कॉमेडीवाल्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस ऑनलाईन. मनपूर्वक धन्यवाद.
एक गाडी सुपरफास्ट बाहेर गेली, बाकीच्या गाड्यात लढत झाली. सुंदर अशा गाड्या पळताय. इकडे दोन नंबरला चिंचाळीकर आहेत, तीन नंबरला पारेकर आहेत आणि तिकडे चार नंबरला इंदापूरकर आहे. लढत झाली. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. उद्या एकोणतीस उद्या आणि शेवटचा गट तेहतीस तयार राहायचा, वेळ लावायचा नाही कारण वेळ कमी आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला पंचवीस सुटला. परत एकदा एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. बघा, धरायचा प्रयत्न करा, वासरं धरायचा प्रयत्न करा. धरली, धन्यवाद. इकडे लढत चालू आली. इकडे आड्याल काळा मोरा पळतोय पिंपरीचा, तेजा जोरात भोंडा पळतोय पड्याल खरसुंडीचा आणि तिकडे पड्याल गाडी पळते तांबेकरांच्या राजेची गाडी. होय वैभव
असलम शेख, हडपसर प्रकाश सेठ साळुंके यांच्याकडून सुंदर अशी गाडी पावली. आमदार ड्रायव्हर यांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. बक्षीस तिकडच घ्या, जाऊ द्या. चला सुळेवाडीकर पाय उचला.
हालगीवाले एक जण मागा जावा तेजा. कसा करंट आहे मथुरा फार्म चिंचाळेकरांचा गरुडा. या ठिकाणी दादा ड्रायव्हर देवी खिंडीकर आणि मगाची सुंदर अशी गाडी पळवली, त्याबद्दल दादासाठी या ठिकाणी संदीपराव जोतराव यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि समालोचन कर्त्यासाठी तीनशे रुपयाचं बक्षीस आलं, त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. गाड्या येणार का बैलगाडी मालक? गाड्या झोपलेत का? झोपले सगळे बैलगाडी मालक. एकोणतीस वाले, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस येऊ दे गाड्या.
ठिकाणी निकाल दिला जातोय गाडी क्रमांक चोवीस चा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला सत्तावीस सुटला आणि सत्तावीस मध्ये लढत चालू आहे. सहाच्या सहा गाड्या पळताय. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. गाडी क्रमांक सत्तावीस पोहोचतोय.
सत्तावीस मध्ये एकला अंधारवाडीकर आहे, दोन ला गार्डीकर आहे आणि तिकडे पड्याल लिंगवरेकर आहेत, खानापूरकर आहेत. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असे आदतचं मैदान आणि आदतच्या मैदानातला सत्तावीस पोहोचतोय.
सोडा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. एकोणतीस सुटला, एकोणतीस या मैदानातला पळतोय. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील एकोणतीस आणि एकोणतीस मध्ये लढत चालवली. आड्याल बोबडेवाडीकर आणि पड्याल गार्डीकर. सुंदर येऊ द्या.
गाड्या सोडा, झेंडेवाले गाड्या सोडा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. गाडी क्रमांक या मैदानातला अठ्ठावीस पोहोचतोय. अठ्ठावीस मध्ये एकला बलवडीकर, दोन ला इंदापूरकर, तीन ला नरसवडीकर. दोघात लढत चालवली. तीन नंबरवरती सुंदर अशी गाडी पळते तरसवाडीकरांची, अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला तीस सुटला आणि तीस मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशी लढत आहे. इकडे एक ला बनवडीकर आहे, दोन ला, तीन ला घरडीकर आहेत आणि तिकडे चार ला अंधारवाडीकर आहे. या मैदानातला गाडी क्रमांक एकतीस सुटला. एकतीस मध्ये एक ला पारे, दोन ला वरकुडे, तीन ला ढोराळे, चार ला गर्णिगे, पाच ला वेणापूर, सहा ला माळशिरस आणि सात ला रेणावीकर. हा गाडी क्रमांक या मैदानातला एकतीस पळतोय. सुंदर गाडी पळते. इकडे आदतची गाडी वाकी वरकुडेकरांची गाडी आणि इकडे आड्याल पारेकर. माग गाडी आली. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला बत्तीस सुटला आणि बत्तीसचा रणसंग्राम पाहायला मिळतोय. एकला डोंबाळवाडी, दोन ला कुंभारगाव, तीन ला लेंगरे, चार ला खरसुंडी, पाच ला गारडी, सहा ला विटा आणि सात ला विठलापूरकरांची गाडी. लढत चालू आली. सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला.
गाड्या सुटल्यावर क्रमांक शेवटचा तेहतीस सुटला आणि शेवटच्या गटामध्ये लढत चालवले. सुंदर अशा तीन गाड्या पळतात. दोन नंबरवरती लेंगरेकर, तीन नंबरवरती देवकरवाडीकर आणि चार नंबरवरती लढत चालवली दोघा आड्या लेंगरेकर. अतिशय सुंदर.
येऊ द्या, गाड्या सुटल्या. सुंदराच्या मैदानातला सेमी एक सुटला आणि सहा गाड्या लढत चालवली. सुंदर असा शिस्तबद्ध मैदान. अतिशय सुंदर आणि नीर नीर निर्विवाद वर्चस्व. सुटल्या सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि सहा गाड्यांचा हा रणसंग्राम आहे. सहा गाड्यात लढत चालू आहे. इकडे एकला गार्डीकर, दोनला जांभूळकर, तीनला वाळवा आणि चारला किल्ले मच्छिंद्रगडकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर अशी गाडी आणि सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकर. सेमीफायनल या मैदानात तीन सुटला आणि तीन मध्ये चुरत चालवली. एकूण सहा गाड्या आणि सहा गाड्याचा धुरळा कसा आहे. इकडे एकला पिंपरीकर आहेत, दोनला वलवणकर आहेत, तीनला ओझोडेकर आहेत, तिकडे चारला मातळमुठीकर आहेत आणि पाच ला दहिवडीकरांची गाडी आहे. लढत चालवली, लढत चालवली, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा आणि गाडी फायनल साठी पात्र. गाड्या सुटल्या. सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये लढत चालवली. एकूण सहा गाड्या पळताय. इकडे एकला माळशिरस, दोनला माळशिरस, तीनला अंधारवाडीकर. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत चालवली. अटीतटीची लढत पाहायला मिळते. आड्याल माळशिरस आणि पड्याल अंधारवाडीकर, माळशिरस आणि अंधारवाडीकर अतिशय सुंदर.
पाच सुटतोय. एकला देवकरवाडीकर आहे, दोनला गार्डीकर, तीनला जांभुडीकर, चारला विटेकर आणि पाचला गाडीवाडी.
गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. सेमी पाच पळतोय. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. इकडे आड्याला एकला देवकरवाडीकर आहेत. मागा सराव त्याला पळू द्या, सरला पडेल. एकामुळे दोघांचं मात्र लाभ मात्र प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांचा. अतिशय सुंदर परसूच ड्रायव्हिंग. फायनल सहा सुटला आणि सहा मध्ये परत एकदा लढत चालवली. इकडे एकला हिंगणगाव खुर्द आहे, दोनला वाकी वरकुटेकर आहेत, तीनला चिंचणीकर आहेत आणि तिकडे चारला पारेकर आहे. लढत चालवली. इकडे आड्याला वाकीकर आणि पड्याला चिंचणीकरांच्या मध्ये आणि अतिशय सुंदर राजाचं.
गाड्या सुटल्या. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होतो एक नंबरचा मानकरी? एक बाहेर, दोन बाहेर, तीन बाहेर आणि चार गाड्या पळतायत. चार गाड्या, लक्ष द्या. पाच बाहेर, तीन गाड्या पळतायत, तीन गाड्या लढत चालवली. इकडे आड्याल ओझोडेकर, मध्ये अंधारवाडीकर आणि पड्याल ठाणेकर. अतिशय सुंदर. माग गाडी आली रे.